नमस्कार, मी सुनील कातारे. Maharashtra News 36 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. एकीकडे पाहायला गेलं तर राजकारणाच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. मावळ मतदारसंघाचा काही भाग रायगड जिल्ह्यामध्ये येत असल्याने मतदार कुठेतरी गोंधळलेला आहे. अशा अनेक प्रश्नांवर आपण कुठेतरी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत माजी आमदार प्रशांत ठाकूर सर आहेत. सर, कसं पाहता या ठिकाणी निवडणुकांची रणधुमाळी सुरुवात झालेली आहे. दुसरीकडे पाहायला गेलं तर नवी मुंबईचा काही भाग मावळ मतदारसंघाच्या सानिध्यात येतो आणि त्यामध्ये मतदार राजा गोंधळलेला आहे. काय आव्हान कराल मतदार राजाला?
नमस्कार. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीचं मावळ मतदारसंघाचं मतदान 13 मेला होत आहे. या 13 मेला होणाऱ्या मतदानामध्ये मी सगळ्यात पहिले तर आवाहन करेन की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सांगतात त्याप्रमाणे हा लोकशाहीचा उत्सव आहे. या देशामध्ये 145 कोटी जनता आहे, ज्याच्यापैकी 96 कोटीपेक्षा जास्त मतदार या लोकसभा निवडणुकीसाठी मतदान करू शकतायत. तर मला असं वाटतं की ही संधी आपल्यासाठी रोज येत नाही. 5 वर्षानं आपण आपल्या देशाचं भवितव्य ठरवत असतो की देशाचं भवितव्य कोणाच्या हातात द्यायचं. तर ही संधी आपण सगळ्यांनी साधली पाहिजे. या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये 25 लाखापेक्षा जास्त मतदान आहे, त्यामुळे या मतदानामध्ये आपल्याला नक्की भाग घेतला पाहिजे आणि आपापल्या मतदान केंद्रावरती जाऊन आपण मतदान केलं पाहिजे. या देशाची आजची आपण परिस्थिती पाहू तर आज देशभरामध्ये आणि देशाच्या बाहेर देखील आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे भारत देशाची प्रतिमा कधी नव्हे इतकी उजळलेली आपल्याला पाहायला मिळते. 2014च्या आधीचा काळ जर आपण सगळ्यांनी पाहिला, 2014च्या आधीची स्थिती आपण आठवूया. रोज नवीन भ्रष्टाचार होत होते या देशामध्ये आणि या देशामध्ये होणाऱ्या भ्रष्टाचाराच्यामुळे सर्वसामान्य जनतेची मान शर्मेने खाली जायची.
समोर येत होते. बरोबर.
आपण म्हणजे आमच्यासारखे राजकारणात असलेल्या व्यक्तींवरती खूप मोठा छाप होती. राजकारणी म्हणजे विश्वासघातकी, राजकारणी म्हणजे भ्रष्टाचारी, राजकारणी म्हणजे वेळ न पाळणारे, शब्द न पाळणारे, अशी प्रतिमा राजकारण्यांची झालेली होती. मोदीजींच्यामुळे राजकारणी कुठल्याही पक्षात असू दे, मला असं वाटतं की क्रेडिबिलिटी काही अंशी वाढलेली आहे. याबद्दल तर सगळ्याच पक्षांनी मोदीजींचा आभार मानलं पाहिजे.
सर, हां.
आणि त्याचबरोबरीनं देशाच्या बाहेर देशाची जी प्रतिमा होती, काही अंशी देशाच्या जुन्या परंपरांची हेटाळणी केली जात होती, देशाच्या विषयी हेटाळणी करणाऱ्या गोष्टी जास्त होत्या. आज मोदीजींच्यामुळं गेल्या 10 वर्षामध्ये देशानं फक्त आर्थिक प्रगती नाही केलेली आहे, सर्व क्षेत्रात प्रगती केली आहे. आपण पाहिलं इस्रोने केलेली प्रगती, आपण जगातला चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणारा पहिला देश ठरलो आपण, दक्षिण ध्रुवावर उतरणारा.
आपण स्पोर्ट्समधली आपण ऑलिम्पिक धरा, तुमच्या राष्ट्रकुल स्पर्धा धरा, याच्यातली देशाची प्रगती पाहिली आहे. प्रत्येक फील्डमध्ये आज देश पुढे जातोय. एक नवीन आत्मविश्वास सगळ्यांमध्ये जणू काही आलाय आणि देश ताकदीनं पुढे चाललाय, ही प्रतिमा निर्माण झाली आहे. आणि त्यामुळे या सगळ्याच्या पाठीमागं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मेहनत आहे, त्यांचं नेतृत्व आहे आणि त्यांच्या या कष्टाला सर्वसामान्य जनता दाद देते, त्याचा आम्हाला कुठेतरी मनापासून आनंद आहे.
सर, एकीकडे पाहायला गेलं तर भाजप अब की बार 400 पार असा नारा एकीकडे सगळ्या ठिकाणी ऐकायला मिळतोय, परंतु दुसरीकडे पाहायला गेलं तर विरोधी पक्ष असतील किंवा इतर यांच्या टीका आहेत की EVM जोपर्यंत जात नाहीये तोपर्यंत भाजपच आहे. हा जो संभ्रम झालेला आहे यामध्ये पारदर्शकता खरं तर दिसणं फार महत्त्वाचं आहे. या गोष्टींकडे मतदार राजा देखील त्या दृष्टिकोनाने बघतोय की भाजप बिना EVMचं निवडूनच येत नाही असं विरोधकांचं देखील आहे. काय सांगाल या संदर्भात?
भारतीय जनता पार्टी आज 2014 सालानंतर प्रामुख्यानं देशभरामध्ये सर्वत्र जो विजय मिळवते त्याच्यामुळे हे सगळे विरोधक असे भांबावलेले आहेत की कशावर आरोप करावा आणि मोदींवरती नाना पद्धतीचे आरोप करून पाहिले. हा EVMचा आरोपही तशाच पद्धतीनं केलाय. अगदी आत्ता म्हणजे कर्नाटकच्या निवडणुका कधी झाल्या, बरोबर आहे, मागच्या वर्षामध्ये झालेल्या आहेत.
रिसेंटली मागे
त्याच्यामध्ये कर्नाटकमध्ये कुठल्या पक्षाचं सरकार आलं? काँग्रेसचं आलं. मग कर्नाटकमध्ये त्याच्या आधी भाजपचं सरकार होतं.
होतं
जर भाजपला EVM manage करता येतात तर कर्नाटकमध्ये करायला पाहिजे होत्या.
तर त्यावेळेस सुद्धा ते आले असते. अगदी बरोबर.
मध्य प्रदेशमध्ये, छत्तीसगडमध्ये, राजस्थानमध्ये आत्ता आतापर्यंत काँग्रेसची सरकार होती. 2014च्या नंतर त्या निवडणुका झाल्या आहेत, 5 वर्षापूर्वी झालेल्या होत्या त्या निवडणुका. मग त्या निवडणुका त्यावेळेला काँग्रेस पक्षानं कशाच्या आधारावर जिंकल्या? EVM असतानाच जिंकल्या होत्या.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
त्यावेळेला याला म्हणतात अंगूर खट्टे है. जर आपल्याला जिंकता येत नाही तर त्यावेळेला आरोप करायचे आणि जर आपण जिंकलो तर त्यावेळेला तो लोकशाहीचा विजय म्हणायचा. ही आता या सर्व काँग्रेस, उबाठा या सगळ्यांनी स्वीकारलेली अशा पद्धतीची भाषा आहे. या भाषेकडं आता मला वाटतं की जनता सुद्धा गांभीर्याने लक्ष देणार नाही.
सर, पाहायला गेलं तर आत्ता सध्याच्या घडीमध्ये विरोधी पक्षांकडून अनेक विषयांवर चर्चा होते. जनतेचा खुलासा करण्यासाठी आपण या सगळ्या विषयांवर चर्चा करतो आहोत. एकीकडे काही दिवसापूर्वी चर्चा झाली. सर, नक्कीच पाहायला गेलं तर काही विरोधकांचं असं देखील म्हणणं आहे की बारणे सर असतील यांनी गेल्या अनेक वर्षामध्ये नवी मुंबईच्या काही भागामध्ये फेरीसुद्धा मारली नाहीये आणि यानंतर आता राजकारणाच्या ऐन मोक्यावर कुठेतरी प्रयत्न करतायत की प्रचाराचा, तर या सगळ्या गोष्टींकडे कसं पाहताय?
श्रीरंग आप्पा बारणे म्हणजे शिवसेनेचे आत्ताचे खासदार, आपले या ठिकाणी आमचे उमेदवार, हे या मावळ लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. या मावळ लोकसभा मतदारसंघाची आजची लोकसंख्या ही 35 लाखाच्या वरती असेल. मतदारसंख्या ही 25 लाखाच्या घरात आहे. 25 लाख मतदारांना त्यांनी जर भेटायचं ठरवलं तर 5 वर्ष पुरणार नाहीत नुसतं भेटताना. त्या भेटलेल्या माणसाचं कामही करावं लागेल. बारणे साहेबांनी ते काम केलेलं आहे. देशाच्या लोकसभेमध्ये या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना सगळ्यात जास्त प्रश्न देशाच्या सगळ्या खासदारांमध्ये विचारणारी कोणी व्यक्ती आहे तर त्याचं नाव बारणे साहेब आहे, श्रीरंग आप्पा बारणे. या मतदारसंघामध्ये उरणच्या घारापुरीला लाईट आणण्यापासून उरणमधले रस्त्यांचा विकास असेल, पनवेल महापालिकेमधल्या वेगवेगळ्या समस्या असतील, पनवेल ग्रामीण भागामधल्या समस्या असतील, इथले विकास आणण्याच्या दृष्टिकोनातून पाठपुरावा असेल, इथे जल जीवन मिशन योजनेच्या माध्यमातून पाणीपुरवठा योजनांचा फॉलोअप असेल, या ठिकाणी नैना असू द्या, सिडको असू द्या, पनवेल महापालिका असू द्या, महापालिकेचा टॅक्सचा विषय असू द्या, या सगळ्या बाबतीमध्ये बारणे साहेबांनी वेळोवेळी लोकांचं प्रतिनिधित्व राज्य सरकारकडे आवश्यकता आहे त्यावेळेला केंद्र सरकारच्याकडे केलेलं आहे. याचा रेकॉर्ड बारणे साहेबांचा जो अहवाल आहे या अहवालाच्या रूपानं उपलब्ध आहे. मला वाटतं की एखाद्यानं ज्याला कावीळ झालेली असते त्याला सगळं जग पिवळं दिसतं. हा आरोप कोण करतं? विरोधक करतात. हा आरोप कोण करतं? जो अज्ञान आहे, ज्यांनी जास्त माहिती घेतलेली नाही, अशा व्यक्ती अशा पद्धतीचे आरोप करत असतात. मला असं वाटतं की अशा सगळ्या व्यक्तींनी माहिती घेतल्याशिवाय असं आरोप करणं म्हणजे तो बारणे साहेबांच्या कार्यावरती आपण करत असलेला अन्याय हा जाणत्या माणसांनी करू नये. विरोधक करतायत, विरोधकांना आज त्यांचा उमेदवार हा अवघ्या म्हणजे मला वाटतं की 6 महिन्यांपूर्वी आता त्या उबाठाच्या पक्षामध्ये गेलेला आहे. उमेदवारी मिळणार अशी त्यांना जेव्हा खात्री दिली गेली तेव्हा त्या ठिकाणी त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यांना मतदारसंघ पुरता माहिती नाही. एका ठिकाणी बसवलं एका वेळेला तर मतदारसंघातले तालुके नीट सांगता यायचे नाहीत. त्यांनी आणि त्यांच्या चेल्याचपाट्यांनी आमच्या उमेदवारावरती किंवा खासदारावरती आरोप करणं मला वाटतं हे हास्यास्पद आहे.
सर, नक्कीच नवी मुंबईचा विकास काम पाहता सिडको देखील मोठे कार्यरत आहे. नागरिक आता नवीन फेज 3च्या ठिकाणी राहायला येणार आहेत. फेज 2च्या विभागामध्ये खारघरच्या ठिकाणी इकडून लोक देखील तिकडे राहायला गेलेले आहेत. जिथे जिथे डेव्हलपमेंट होते तिकडे तिकडे पसरत चालले आहेत, लोकांची संख्या वाढते, समस्या मात्र काय लवकर सुजत नाही आहेत, विकास कामाला वेळ लागतोय. अशा अनेक प्रश्नांवर नागरिकांच्या ग्राउंड रिपोर्ट जेव्हा आम्ही काढला तेव्हा नागरिकांचं म्हणणं असं आहे की कामाचा वेग कुठेतरी अतिशय स्लो चाललेला आहे. या सगळ्या गोष्टींकडे कसं पाहता?
एक आपल्याकडे मराठीमध्ये एक हत्ती आणि 7 आंधळे अशा पद्धतीची गोष्ट खूप प्रचलित आहे की तो हत्ती मध्ये उभा केला आणि 7 आंधळे त्याच्या अवतीभोवती फिरवले आणि हत्तीला त्यांना पकडायला सांगितलं तर जो सोंड पकडतो त्याला वाटतं ती सोंड म्हणजे तो हत्ती आहे, जो पाय पकडेल त्याला वाटतं पाय म्हणजे हत्ती आहे, आणि जो शेपूट पकडेल त्याला वाटेल शेपूट मध्ये हत्ती आहे.
आपल्याकडे हा मतदारसंघच इतका मोठा आहे की त्याच्यामुळे त्या मतदारसंघाची वाढ इतक्या जोरानं होते, त्यामध्ये निर्माण होणाऱ्या समस्या आहेत. मी मान्य करतो की तळोजा फेज 1 फेज 2 या परिसरामध्ये पाण्याचा विषय खूप मोठ्या प्रमाणात आहे. तळोजा फेज 1 फेज 2च्या परिसरामध्ये MIDCचं पाणी सिडको घेऊन तिथे सप्लाय करते. पनवेल महापालिका 2016 साली स्थापन झाली, त्यानंतर महापालिकेनं आता टप्प्याटप्प्यानं सगळ्या सुविधा या स्वतःच्या ताब्यात घेतल्या की या सुविधा आम्ही देऊ, सिडकोकडून हस्तांतरित करून घेतल्या, पण पाण्याची घेतली नाही. कारण सिडकोकडं पनवेल महापालिकेचा आग्रह आहे की या पाण्याच्या बाबतीमध्ये सिडकोनं पूर्णपणानं कार्यान्वयन झाल्यानंतर मगच आम्हाला ती सेवा हस्तांतरित करावी, आणि म्हणून पनवेल महापालिकेने घेतली नाही. मी सुद्धा सिडकोचा चेअरमन होतो. चेअरमन या नात्यानं 2019 सालापर्यंत याचं जे नियोजन करायचं होतं त्यासाठीचा पाठपुरावा मी करत होतो. वेगवेगळ्या पद्धतीच्या समस्या त्यावेळेला ज्या जाणवत होत्या त्याचा अभ्यास करण्यासाठी एक कन्सल्टन्सी नेमण्याच्यासाठी आम्ही त्यावेळेला पाठपुरावा केला. टाटा कन्सल्टन्सी जी देशामधली एक रेप्युटेड संस्था आहे याची नेमणूक केली. त्यांनी दिलेल्या सल्ल्याच्या आधारे सिडकोनं पाणी पुरवठ्याच्या व्यवस्था निर्माण करायच्या. दुर्दैवानं मधल्या कालावधीमध्ये सिडको ज्या धरणांवरती अवलंबून आहे, ज्याच्यात हेटवणे धरण, ज्याच्यामध्ये बाळगंगा धरण आणि कोंढाणे धरण यांचा वाद लटकला, कोर्टामध्ये अडकला आणि त्याच्यामुळे ही धरणं वेळेमध्ये पूर्ण होऊ शकली नाही. पण त्याच वेळेला सिडकोनं या परिसरामध्ये ज्या प्लॉट डेव्हलप केले ते प्लॉटचा ताबा बिल्डरांना दिला गेला, बिल्डरांनी इमारती बांधल्या. प्रधानमंत्री आवास योजनेची गरज आली, मोठ्या प्रमाणात वस्ती वाढलेली आहे. तळोजा फेज 1 फेज 2 अशा पद्धतीनं या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात लोकवस्ती वाढली. दुर्दैवानं इतक्या लोकवस्तीला पुरेल इतका पाणी पुरवठा याची व्यवस्था ही वस्ती व्हायच्या आधी व्हायला पाहिजे, ती झालेली नाही. 2.5 वर्ष या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार होतं. या महाविकास आघाडीच्या सरकारच्यामुळे मध्ये फेसबुकवरतूनच कारभार सगळा चालवला जात होता आणि त्यामुळे या ठिकाणी जे लक्ष दिलं गेलं पाहिजे होतं ते दुर्दैवानं दिलं गेलेलं नाही. त्याच्यामुळे 2.5 वर्ष हा सगळा विकासाचा प्रवाह हा थांबला एका अर्थानं आणि त्यामुळे या योजनांच्या पूर्णत्वाला वेळ लागतोय. आता हेटवणे धरण ज्यांनी खारघरपर्यंत पाणी पुरवठा होतो त्याच्या स्ट्रेंथनिंगच्यासाठी सिडकोनं पावलं उचललेली आहेत. बाळगंगा धरण की ज्याचं पुनर्वसनाचे विषय कोर्टात गेल्यामुळे ते अडकलेलं आहे. कोंढाणे धरण की जे आता नैना आणि सिडको या परिसरात डेव्हलप करणार आहे आणि त्याचं कामाला आता सुरुवात होते आहे. MJPची जी स्कीम आहे याच्यामध्ये पनवेल महापालिकेनं भाग घेतला आहे, सिडकोचंही त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे की ज्याच्या आधारे जवळपास 30 ते 40 MLD पाणी हे आता येणाऱ्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये ते पाणी वाढू शकतं आणि ते वाढलं तर तळोजाची MIDCवरची जी डिपेंडन्सी आहे ती कमी होईल आणि ते पाणी जे MJPला मिळेल, MJP हे आपल्याला तळोजापर्यंत सिडकोला देऊ शकेल. आणि हा पाण्याचा विषय मला असं वाटतं की सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यापर्यंत जर ते काम पूर्णपणाने वेळेत झालं तर नक्की तो विषय सुटू शकतो. आजच्या घडीला जी समस्या आहे मान्य केलंच पाहिजे आणि याच्यावरती लवकरात लवकर सोल्युशन मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही सुद्धा फॉलोअप करतोय. बारणे साहेबांनी या दृष्टिकोनातून वेळोवेळी रिप्रेझेंटेशन केलंय, त्यांचे सहकार्य नात्यानं आमची ती जबाबदारी, आम्ही ते काम करतो.
सर, नक्कीच या मुद्द्यावर आणखीन एक प्रश्न विचारावासा वाटतो. तुम्ही थोड्या वेळापूर्वी म्हटल्याप्रमाणे सिडकोचे चेअरमॅन काही वर्षापूर्वी होते तुम्ही, त्यावेळेस या मेन पाहायला गेलं तर सिडकोच्या आखणीचा देखील त्यावेळेस लेखाजोखा झाला असेल, परंतु या ठिकाणी एकीकडे नागरिकांना नवीन वसाहतीमध्ये येण्यासाठी सोयीसुविधा येत आहेत, परंतु भूमिपुत्रांच्या त्या तिकडच्या समस्या अजून देखील सॉल्व्ह झालेल्या नाहीत. अनेक भूमिपुत्र आहेत, त्यांच्या गावालगतच्या जमिनी सिडकोने वगळलेल्या असतील तरी त्या त्यांना मिळालेल्या नाहीत. अशा अनेक प्रकारचे यांनी काय दिसतंय की भूमिपुत्र एकीकडे कुठे नाराज आहे का? कारण की दिबा पाटील यांच्या नावाचं तिकडे नाव देण्यासाठी, एअरपोर्टला नाव देण्यासाठी देखील प्रयत्न झाले होते, त्यामध्ये देखील भूमिपुत्रांचं असं नाव वापरून कुठेतरी राजकारण चाललंय असं देखील लोकांच्या समोर चित्र आलेलं आहे. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता?
लोकनेते दिबा पाटील साहेबांनी या रायगड जिल्ह्यासाठी विशेषत्वानं जो त्याग केलाय तो या इथले भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त कधी विसरू शकणार नाही, त्यांच्या पुढच्या पिढ्यांनी विसरू नये अशा पद्धतीचा त्याग त्यांनी केलाय, अशा पद्धतीचा समर्पण त्यांच्या या भूमीसाठी आहे. आणि म्हणूनच विमानतळाला नाव देण्याच्या संदर्भामध्ये अचानकपणानं बाळासाहेबांचं नाव द्यायचा ठराव झाला सिडको बोर्डाचा आणि इथे आंदोलन पेटलं. त्या आंदोलनामध्ये इथल्या भूमिपुत्रांनी, प्रकल्पग्रस्तांनी उत्स्फूर्तपणानं साथ दिली. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि प्रत्येक फोरमवरती आम्ही लढलो, अंगावरती केसेस आम्ही घेतल्यात आणि त्या केसेस आजही आहेत आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना त्या केसेसला आजही तोंड द्यावं लागतं. त्याच्यामुळे निर्माण होणाऱ्या अनेक अडचणींना आम्हाला तोंड द्यावं लागतंय. पण त्यावेळची जी महाविकास आघाडी होती, मला वाटतं आजही ती काही अंशी इंटॅक्ट आहे. पक्षामधल्या स्प्लिट जर सोडल्या तर त्या महाविकास आघाडीमधले पक्ष आहेत त्या त्या ठिकाणी, म्हणजे शेतकरी कामगार पक्ष असेल, उद्धव ठाकरे गट असेल, शरद पवार राष्ट्रवादी गट असेल, ह्या सगळे पक्ष जे आज आहेत या आणि काँग्रेस त्यांच्याबरोबर नाही, या सगळ्या पक्षांनी त्यावेळेला बाळासाहेबांचं नाव द्यायला पाठिंबा दिला.
दिला होता.
पत्रकार परिषद झाली खारघरमध्ये आणि त्या ठिकाणी त्यांनी बाळासाहेबांचं नाव देण्याच्या भूमिकेचा पुनरुच्चार केला.
येस येस
भारतीय जनता पार्टीनं एक राजकीय पक्ष म्हणून त्यावेळेला ठामपणानं भूमिका घेतली की आम्हाला दिबा पाटील साहेबांचंच नाव द्यायचंय, त्यासाठी पडेल तो संघर्ष करायची तयारी आम्ही दाखवली. मोठी मोठी आंदोलनं झाली. 24 जूनचं आंदोलन प्रचंड मोठं झालं आणि त्याच्यामुळे सरकारचे निश्चितपणाने डोळे उघडले. पण सरकार खडबडून जागं झालं, त्यांच्या निर्णयापासून बदललं नाही. महाविकास आघाडीचं सरकार उद्या पडणार, आदल्या दिवशी त्यांनी सरकारचा निर्णय घेतला. ज्यावेळेला त्या उद्धव ठाकरेंच्या सरकारच्याकडे बहुमत नव्हतं तेव्हा त्यांनी तो निर्णय घेतला आणि जेव्हा त्यांच्याकडे ते बहुमत होतं त्यावेळेला आमचे गणपतशेठ गायकवाड आमदार होते, त्यांनी सांगितलं आम्ही जाळून घेईन असं सांगितलं, पण ते उद्धव ठाकरे ते त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी म्हणून त्यांनी बोलवलेल्या मीटिंगमधून उठून गेले की जर बाळासाहेबांच्या नावावर एकमत दाखवत नसाल तर मीटिंगला बसण्यात अर्थ नाही. शिंदे साहेब त्यावेळेला नगरविकास मंत्री होते, त्यांनी त्यांना बैठकीमध्ये पुन्हा बोलवलं, बसवलं, पण उद्धव ठाकरे त्यांच्या बाळासाहेबांचं नाव देण्याच्या निर्णयापासून हलले नाहीत. हा इतिहास आहे, हा सगळ्यांच्या पुढे सारखा समोर आहे. आणि मग ज्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार पडलं तेव्हा फक्त कॅबिनेटने निर्णय नाही घेतला, विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये या निर्णयाला यांनी मंजुरी मिळवून घेतली. आता केंद्र सरकारच्याकडे तो निर्णय पाठवला आहे, विमानतळ आज सुरू झालेला नाही, उद्या सुरू होणार नाही, तो पुढच्या मार्चमध्ये तो चालू होईल. आणि मला खात्री आहे, एक आमदार या नात्यानं मला माझ्या नेत्यांवर विश्वास आहे की निश्चितपणानं विमानतळ सुरू व्हायच्या आधी या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव दिलेलं असेल. राज्य सरकारनं ठराव आपला केंद्र सरकारकडे पाठवलाय, राज्य सरकार जो निर्णय घेतं तो केंद्र सरकार स्वीकारतं, अशीच सर्वथा उदाहरणं आहेत. आणि यामध्ये कुठल्याही पद्धतीनं किंतु परंतु नाही, कुठल्या याच्यामध्ये बदल होण्याची शक्यता नाही.
सर, अगदी बरोबर. थोड्या वेळापूर्वी तुम्ही म्हटले त्याच उद्देशाने काही शेतकऱ्यांच्या देखील भूमिपुत्रांच्या जमिनी गेल्यात, त्यांच्या अनेक अडचणी आहेत. एकीकडे प्रशासन असं दाखवतंय की प्रशासन आपल्या दारी आणि दुसरीकडे त्या शेतकऱ्यांना स्वतःचा भूमिपुत्रांना हक्क बजावताना विकास काम कोणाला सगळ्यांना हवं आहे, परंतु न्याय देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. अनेक भूमिपुत्र आहेत, आम्ही रिपोर्टिंग ग्राउंड रिपोर्टमध्ये करत असताना अनेक लोकांच्या अशा समस्या आहेत की प्रशासनाच्या गैरव्यवहारामुळे आम्हाला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. म्हणजे खोटे सातबारे किंवा खोटे पंचनामे यांनी अक्षरशः शेतकरी हलाल झालाय. या सगळ्यांकडे शेतकऱ्यांना जेव्हा आम्ही विचारतो रिपोर्टिंगमध्ये की त्यावेळेस ते बोलतात आम्ही प्रतिनिधित्वाकडे जातो तेव्हा ते आमचे टाळाटाळ करतात. तर त्यांना या माध्यमातून तुम्ही आता काय सांगाल, ज्या भूमिपुत्रांच्या जागेच्या समस्या आहेत विकास कामासाठी घेतलेल्या, सिडको असतील, पनवेल महानगरपालिका असेल, हे आता कार्यरत आहेत, या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता?
मला वाटतं सुनीलजी याच्यामध्ये कुठेतरी कन्फ्युजन आहे, पण मी एक या परिसराचा आमदार, लोकप्रतिनिधी या नात्याने मी आपल्याला विश्वास देतो की माझ्याकडं अशा पद्धतीचा कुठलाही विषय आला तर त्या संदर्भात त्याच्यासाठी सरकार दरबारी न्याय मागणं, आवश्यक त्या उच्च अधिकाऱ्यांबरोबर बैठकांचं आयोजन करणं, यामध्ये मी कुठेही मागे राहिलेलो नाही. व्यक्तिगत समस्या कोणी माझ्याकडे घेऊन आलं त्या समस्या सोडवण्यासाठी मी पाठपुरावा केलाय. सरकार म्हणून आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार राज्यामध्ये आहे, या सरकारच्या पातळीवरती जे विषय सोडवू शकतो म्हणजे त्या बाबतीमध्ये भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी भारतीय जनता पार्टी सातत्यानं पुढे आहे. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार सातत्यानं सकारात्मक आहे. या अनुषंगानं एक आमदार या नात्यानं आमच्याकडं नैनाच्या विरोधामध्ये आंदोलनं झाली, मी पुढाकार घेतला पालकमंत्री उदय सामंत साहेब यांच्याकडे बैठका घेण्यासाठी.
Yes yes
मुंबई ऊर्जा प्रकल्पाच्या संदर्भामध्ये आंदोलनं झाली, मी पुढाकार घेतला या संदर्भामध्ये बैठक घेण्यामध्ये.
yes.
म्हणजे विरोधी पक्षाचं आंदोलन आहे, पुढाकार मी घेतला आणि त्या बैठका लावण्यासाठी मी मंत्र्यांच्याकडे आग्रह धरला, तशा बैठका पार पडलेल्या आहेत. काही लोकांना सरकारच्या विरोधामध्ये वातावरण पेटवायलाच त्यांना या ठिकाणी त्यांचं राजकारण योग्य वाटतं आणि अशा पद्धती लोकांच्या पुढे काही इलाज नाही. लोकांना खऱ्या खोट्याची जाणीव करून देणं, त्यांना न्याय मिळवून देणं ही माझी जबाबदारी आहे, ती मी पार पाडण्यामध्ये सातत्यानं या ठिकाणी पुढे राहिलेलो आहे, आग्रही राहिलेलो आहे, याच्या पुढच्या कालावधीत राहणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, अजितदादा पवार आहे, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा या ठिकाणी सरकार काम करतंय, आम्ही आमदार मंडळी काम करतोय, आम्ही ज्या वेळेला सरकारच्याकडून विकास कामांना निधी आणतो त्यावेळेला प्रकल्पग्रस्तांच्या, भूमिपुत्रांच्या, स्थानिक जनतेच्या अडचणी दूर करणं ही सुद्धा आमची जबाबदारी आहे आणि मागण्यासाठी फ्रंटफूटवर येऊन आम्ही काम केलंय, या बाबतीत कधी आम्ही मागं हटलेलो नाही आहोत.
सर, अगदी शेवटचा प्रश्न. राजकारणाची रणधुमाळी सुरुवात आहे. उद्या देवेंद्र फडणवीस सर देखील या ठिकाणी खारघरमध्ये येणार आहेत. मोठा उत्साह देखील या ठिकाणी पाहायला मिळणार आहे उद्या. भाजपवर आरोप असा लागला जातो की भाजपा पक्ष फोडणारा पक्ष म्हणून विरोधकांकडून वारंवार उच्चारलं जातं. किती तथ्य आहेत, तुम्हाला काय वाटतं ह्यामध्ये?
आज आमचं सगळ्यांचं भाग्य आहे की असा एक नेता देशाला लाभलाय की नरेंद्र मोदींच्या रूपानं, की ज्यांच्यावरती जगाला या ठिकाणी त्यांना अभिमान वाटतो. आम्हा सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांना अभिमान वाटतो की देवेंद्रजींसारखं एक नेतृत्व राज्यामध्ये काम करतंय, जे पक्षाच्या सीमारेषा ओलांडून सर्वांच्या आदराचं स्थान बनलेलं आहे. आणि त्यांचं राजकारण जर आपण पाहिलं असेल तर त्यांनी व्यक्तिगत अभिनिवेश कधीही देशाच्या, महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये, विकासामध्ये कधी आडवा येऊ दिलेला नाही. आणि त्यांचा वारसा जर आम्हाला सांगायचा, त्यांचं नेतृत्व जर आम्ही मान्य करतोय तर आम्हाला सुद्धा या महाराष्ट्रामध्ये तशाच पद्धतीनं काम करायचं आहे. आज आम्ही विकासाच्या दिशेनं जेव्हा सरकार काम करते असं म्हणतो तर त्यावेळेला या विकासासाठी सगळ्यांच्या अडचणी समजून घेत त्यांच्यावरती मात करण्याचा प्रयत्न करतोय. सत्तेमध्ये आहोत, सत्तेमध्ये नाही आहोत, प्रचंड परिश्रम आम्ही करतो आणि या अभिमानानं सांगू शकतो हो आम्ही परिश्रम करतो, कारण आमचा नेता मोदीजींसारखा जो दिवसामध्ये 5 तास 6 तास जेमतेम किंवा त्याहीपेक्षा कमी वेळ झोप घेतो आणि आज वयाच्या 73व्या वर्षी देशभर प्रचार करतोय.
बरोबर.
चैत्र नवरात्र असेल, अश्विन नवरात्र असेल, नुसत्या पाण्यावरती देशभरामध्ये फिरतात. रामनवमी, राम मंदिराच्या उभारणीमध्ये पण पाहिलं, 11 दिवस देशभर फिरले. एक वेळ म्हणजे ते उपवाशी राहा असं सांगितलं, नुसत्या पाण्यावर 11 दिवस राहिले. असा नेता काम करत करत या ठिकाणी आपले धर्म, आपल्या श्रद्धा या ठिकाणी पाळतोय, आमच्या पुढे आदर्श घालून देतोय. लोक स्वतःहून भाजपमध्ये येत आहेत, लोक स्वतःहून भाजपकडे आकृष्ट होत आहेत, आम्ही घ्यायचं नाही.
बरोबर.
या उलट 78 साली वयाच्या 38व्या वर्षी ज्यांनी स्वतःचाच पक्ष फोडला आणि विरोधी पक्षांना घेऊन सरकार बनवलं त्यांना लोक जाणता राजा म्हणतात आणि त्यांच्या पक्ष फोडण्याच्या नीतीला ते सगळेजण मोठ्या प्रमाणात मानतात. ज्यावेळेला गोपीनाथ मुंडे साहेब हे हयात होते, गोपीनाथ मुंडे साहेबांच्या हयात असताना त्यांच्या पुतण्या धनंजय मुंडेला कोणी फोडलं? भाजप फोडण्याला फोडणं म्हणायचं नाही का?
नाही.
आणि त्याचबरोबर असे कितीतरी पक्षाची उदाहरणं देता येतील की त्यावेळेला शरद पवारांनी, काँग्रेस पक्षाच्या अन्य नेत्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ही फोडा जोडा ही नीती सातत्यानं राबवलेली आहे. त्यांनी ही नीती राबवली, त्याच्यात ते यशस्वी झाले की त्यांची ती चाणक्य नीती, आणि भाजपच्या नेत्यांनी काही केलं की त्यांची फोडण्याची, पक्ष फोडण्याची नीती, ह्या अशा पद्धतीची दुहेरी अशा पद्धतीचा विचार करणारी जी मंडळी आहेत ही स्वार्थी आहेत. यांना फक्त त्यांचं राजकारण चालावं असं वाटतं, पण त्यांचं राजकारण चालत यासाठी नाही आहे की या देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह सांगतात त्याप्रमाणे ते जे लांगुल चालनाचं राजकारण आहे याच्यावर भारतीय जनता पार्टी छेद देते. याच्यामध्ये जे या ठिकाणी कुठेतरी तुष्टीकरणाची नीती आहे याच्यावरती छेद देत चाललंय, वंशवाद चाललाय याच्यावरती छेद देत चाललोय, भ्रष्टाचार मोडीत काढत चाललंय. या सगळ्यामुळे भारतीय जनता पार्टी देशातल्या महाराष्ट्रातल्या जनतेची पसंती ठरत चालली आहे आणि लोक पाहतायत मोदींसारखा नेता काम करतोय आणि मोदींचं नेतृत्व सगळेजण मान्य करतात. फडणवीस साहेबांसारखा नेता काम करतोय, त्यांचे नेते त्यांचं महाराष्ट्रातले सर्व नेते या ठिकाणी त्यांचं नेतृत्व मानतात. असा पक्ष आपल्याला हवा, असा पक्ष आपण त्या पक्षात असलो तर आपलं भवितव्य सुरक्षित आहे असं मानणारे वर्ग भारतीय जनता पार्टीकडे आकृष्ट होतोय. लोकांचं पोट दुखतंय, त्याला आमचा नाईलाज आहे.
नक्कीच आरोप प्रत्यारोपाचा खेळ राजकारणाच्या रणधुमाळीमध्ये नक्कीच चालू राहणार आहे. नेमका मतदार राजा कौल कोणाच्या बाजूने मांडतोय खरं तर हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. आपल्यासोबत होते आमदार प्रशांत ठाकूर सर. नेमकी काय बातचीत झाली, तुम्हाला कसं वाटलं, काय प्रश्न आहेत कमेंटच्या माध्यमातून करू शकता. उत्तम बातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra 36 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.